अंबाजोगाई नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अंबाजोगाई शहरामध्ये आपण पाहतो की काकाजींच्या उमेदवारीनंतर सर्व स्तरातून काकाजींना वाढता पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. पूर्वीपासूनच आपण पाहतो की मिलिंद बाबजेंच्या परिवाराचे आणि आमचे गेल्या 2-3 पिढ्याचा आमचा संबंध आहे. त्यांचे वडील काकाजींचे पूर्वीपासूनचे सहकारी होते, मित्र होते आणि एकत्रितपणे त्यांनी त्यांच्या अनेक आयुष्यामध्ये प्रसंग एकत्रितपणे पाहिलेले आणि कधीही काकाजींनी मिलिंदमध्ये, माझ्यामध्ये किंवा आणखी आमच्या कुठल्याही मित्रामध्ये कधी फरक पाहिलेला नाही. राजकारणामध्ये निर्णय घेत असताना पूर्वी त्यांच्या मंडळींनी म्हणजे आमच्या वहिनींनी नगरसेवक म्हणून सुद्धा या ठिकाणी काम 5 वर्ष पाहिलेलं आहे. त्यांचा संपर्क ह्या याच्यामध्ये पूर्ण याच्यामध्ये पहिल्यापासून या ठिकाणी आहे आणि नक्कीच त्यांच्याही संपर्काचा, त्यांच्या अनुभवाचा फायदा काकाजींच्या निवडणुकीमध्ये नक्की आम्हाला सर्वांना, आमच्या पॅनलला या ठिकाणी होणार आहे. आज शहरामध्ये होत असलेला बदल, चालू असलेले विकासाची कामं आणि भविष्यामध्ये अंबाजोगाई शहराचा जो दृष्टिकोन एक चांगल्या पद्धतीनं विकासाचा मॅप आमदार नमिता मुंदडांच्या माध्यमातून जो आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला एक चांगला पाठिंबा आम्हाला यांच्या प्रवेशानं आमच्याकडे नक्कीच लाभला आहे. त्यांचा मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. भविष्यामध्ये योग्य ठिकाणी त्यांचा आम्ही सन्मान नक्कीच करू. पक्षामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी वहिनींना आणि मिलिंद भाऊंना आम्ही या ठिकाणी देऊ आणि एक चांगल्या पद्धतीनं नक्कीच त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आणि एकत्रितपणे विकास करण्याचा प्रयत्न अंबाजोगाई शहरामध्ये आमच्या माध्यमातून या ठिकाणी राहील, असंच माझं या ठिकाणी मत आहे. आणि त्यांच्याबरोबर आज असदभाई जे पूर्वी मिलिंद भाऊ बरोबरच नगरसेवक होते, त्यांनी सुद्धा आज काकाजींना पाठिंबा दिला आहे. असदभाईंचं आणि आमचंही नातं अत्यंत जुनं आहे. त्यांनी मगाशी बोलत असताना सांगितलं की बाबा माझी कुटुंबात वापसी झाली, म्हणजे मी घरी परत आलो, असं समाधान त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं की मधल्या काळामध्ये आम्ही दुखावलो जरी असलो, लांब जरी असलो तरी शेवटी काकाजींबद्दल कधी त्यांचं मत या ठिकाणी वेगळं नव्हतं आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला सोबत राहत असताना सोबत काम करण्याची संधी त्यांनाही या ठिकाणी मिळावी. त्यांची अपेक्षा होती की बाबा काकाजी उभारले आणि आम्ही लांब कसं राहू, आम्हाला प्रक्रियेत सामील करून घ्या, आम्ही काकाजींसाठी काम करणार आहेत, गावच्या विकासासाठी काम करणार आहेत. त्यांनी जो निर्णय घेतला त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मुनोहरभाई पण आमच्या त्यांचा प्रवेश आमदार आणि काकाजींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झाला. मुनोहरभाई सुद्धा आमच्याच कुटुंबातले आहेत. आम्ही त्यांना बऱ्याचदा राजकारणामध्ये या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न केला आणि ह्यावेळेस नक्कीच त्यांचे पुढाकारानं त्या वॉर्डामध्ये आम्ही चांगलं काम करू, एकत्रितपणे काम करू आणि सर्वांनाच न्याय देण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये विकास कामाच्या माध्यमातून आपला राहील, एवढंच मत या ठिकाणी व्यक्त करतो. Thank you.
अंबाजोगाईच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज नंदुशेठ मुंदडा यांनी आज साधेपणाने भरला. उमेदवारी जाहीर झाल्यापासून दररोज शहरातील अनेक माजी नगरसेवकांचे मुंदडा गटात प्रवेश होत आहेत. आजही सदर बाजार भागातील माजी नगरसेवक असदभाईसह मिलिंद बाबजे, वासंती बाबजे सह अनेकांचे जाहीर प्रवेश झाले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली भूमिका विशद केली. अनेकांच्या मते नंदुशेठ मुंदडा यांनी उमेदवारी तर सर्वप्रथम दाखल केलीच, त्यासोबत आघाडीसाठी निवडणूक चिन्हाचीही मागणी केली आहे. त्यामुळे मुंदडांनी मागितलेले निवडणूक चिन्ह आता इतरांना मागता येणार नाही. निवडणुकीतील हे पहिले यश मुंदडाचे मानले जाते. सदर बाजार भागातील अनेक मुस्लिम समाजातील नागरिकांनी भेटून मुंदडा यांना आपला पाठिंबा व्यक्त करत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे.